नमस्कार, मी मनाली. News18 लोकमतमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आत्ताच्या या क्षणाच्या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडींवर आपण नजर टाकणार आहोत. मात्र बुलेटिनची सुरुवात एका Good News नं करणार आहोत, कारण पुण्यामध्ये ससूनमधून कोरोनाची Good News आलेली आहे. 4 महिन्याच्या एका चिमुरड्यानं कोरोनावर मात केलेली असून ससूनच्या बालरोग विभागातील डॉक्टरांच्या प्रयत्नांना त्यामुळे मोठं यश आलेलं आहे. आजोबांपासून त्या बाळाला लागण झालेली होती, तर बाळाच्या आई वडिलांचा अहवाल जो आहे तो मात्र निगेटिव्ह आलेला होता. काल ससूनमधून एकूण 9 पेशंट्सना डिस्चार्ज देण्यात आलेला आहे, तर 9 वर्षीय मुलीनं सुद्धा कोरोनावर मात केलेली आहे. पुण्यामध्ये काल दिवसभरात एकूण 27 पेशंट्सना डिस्चार्ज मिळालेला आहे, तर पुणे जिल्ह्यात एकूण 143 रुग्णांची वाढही झालेली आहे. त्यापैकी शहरात 122 रुग्ण आहेत. तर आपण पाहतोय पुण्यामध्ये काल एकूण 27 पेशंट्सना डिस्चार्ज मिळालेला आहे. पुणेकरांसाठी नक्कीच दिलासादायक बातमी आहे आणि त्याहून अधिक आनंदाची बातमी म्हणजे 4 महिन्याच्या चिमुरड्यानं पुण्यात कोरोनावर मात केलेली आहे. त्या चिमुरड्याला काल डिस्चार्ज देखील मिळालेला असून आपल्या आजोबापासून त्याला कोरोनाची लागण झाली होती. अवघ्या 4 महिन्याच्या बाळाला कोरोनाची लागण झालेली होती, मात्र त्या बाळाचे आई वडिलांचे रिपोर्ट्स हे निगेटिव्ह आलेले होते. अखेर त्या बाळानं कोरोनावर मात करत काल डिस्चार्ज घेतलेला आहे आणि आपल्या घरी सुखरूप परतलेला आहे. आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी Chandrakant Funde आपल्यासोबत आहेत. थेट चंद्रकांतकडे जाऊयात. चंद्रकांत, आपण पाहतोय खरं तर पुण्यामध्ये कोरोनाग्रस्तांच्या संख्येत दिवसेंदिवस वाढ होतीये, मात्र काल पुणेकरांसाठी नक्कीच आनंदाची आणि एक दिलासादायक बातमी आपण त्याला म्हणू शकतो. एकतर 4 महिन्याच्या बाळाला कोरोनावर तो संकटाशी मुकाबला करत होता आणि त्याला डिस्चार्ज मिळालेला आहे. कोरोनावर त्यानं यशस्वी मात केलेली आहे आणि 9 वर्षाच्या मुलीनं सुद्धा.
हो, निश्चितच मनाली, ही फक्त ससूनसाठी नाही तर सर्व पुणेकरांसाठी खूप मोठी दिलासादायक बातमी आहे. कारण सातत्याने आपण गेली 1.5 महिना कोरोनाच्या सगळ्या नकारात्मक बातम्या आपल्याला द्याव्या लागतात, कारण परिस्थिती तशी भयानक आहे. काल तर अक्षरशः 143 पेशंट पॉझिटिव्ह सापडलेत पूर्ण जिल्ह्यामध्ये, त्यातले 122 पुणे शहरातलेच आहेत. याच्यावरनं आउटब्रेक किती टोकाला पोहोचला हे सहज लक्षात येतं. पण या सगळ्या याच्यामध्येही ससून जे इतके दिवस बदनाम होतं सातत्याने रुग्णांच्या मृत्यूसाठी, तिथूनच हे दोन्ही पॉझिटिव्ह न्यूज आलेले आहेत. तिथं एका दिवशी तब्बल 9 पेशंटला घरी सोडले आणि त्यातली एक हे 4 महिन्याचं बाळ आहे आणि एक 9 वर्षाची मुलगी आहे. ह्या 4 महिन्याच्या बाळाची बात एकूण स्टोरी अशी आहे, येरवड्यामध्ये त्याचे आजोबा पॉझिटिव्ह आले, नंतर आजोबा पॉझिटिव्ह आल्यानंतर अख्ख्या फॅमिलीची तपासणी केली असता त्यात हे बाळ पॉझिटिव्ह आलं, त्याचे आई वडील मात्र सुदैवाने निगेटिव्ह आले. पण बाळाला हॉस्पिटलमध्ये कसं ठेवायचं चाइल्ड केअर म्हणून त्याच्या आईलाही सोबत ठेवलं आणि त्याचा फायदा असा झाला की बाळाला त्याचं आईचं दूध मिळाल्यामुळं त्याची रोगप्रतिकारक शक्ती वाढली आणि ते बाळ 13 दिवसाच्या उपचारानंतर ठणठणीत बरं होऊन घरी परतले. हे ससूनच्या डॉक्टरांसाठी खूप मोठं मॉरल व्हिक्टरी असं मी मानेल, कारण गेली 15 दिवस सातत्याने ससूनवर टीका होत होती. तिथली मृतांची संख्या जवळपास 60च्या आसपास जाऊन पोहोचली. ॲक्च्युली डॉक्टर प्रयत्न करत होते, पण तिथे पेशंटच मुळात अत्यवस्थ अवस्थेत येतात, त्यामुळं सातत्याने त्यांच्यावर टीका होत होती. पण ह्या दोन गोष्टींमुळं, हे 4 महिन्याच्या बाळा आणि 9 वर्षाच्या मुलीमुळं ससूनच्या टीमला एक खूप मोठं मॉरल सपोर्ट ज्याला आपण म्हणतो, एक त्यांचं मनोधैर्य निश्चितच उंचावलेलं आहे आणि पुणेकरांसाठी खूप मोठी बाब आहे आणि चांगली बाब आहे म्हणाली.
नक्कीच, मात्र पुणेकरांनी गाफील राहायचं नाहीये. पुणेकरांनी आजही नियमांचं पालन करायचं आणि काटेकोरपणे त्यांना घरीच राहायचं. चंद्रकांत, या संपूर्ण माहितीबद्दल धन्यवाद.